सरनौबत नेताजी पालकर विद्यामंदिर व यशवंतराव देशमुख कनिष्ठ महाविद्यालय चौक वार्षिक क्रीडा पारितोषिक वितरण समारंभ संपन्न. विद्याप्रसारिणी सभा चौक संचलित सरनौबत नेताजी पालकर विद्यामंदिर व यशवंतराव देशमुख कनिष्ठ महाविद्यालयाचा वार्षिक क्रीडा पारितोषिक वितरण समारंभ प्रमुख अतिथी राष्ट्रीय कबड्डी खेळाडू व प्रशिक्षक विश्वनाथ रामचंद्र पाटील यांच्या शुभहस्ते व संस्थेचे सेक्रेटरी योगेंद्रभाई शहा यांच्या अध्यक्षतेखाली व संस्थेच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. शाळेच्या प्रवेशद्वारातून पाहुण्यांचं स्वागत लेझिम व ढोलताशाच्या गजरात करण्यात आले. त्याचबरोबर आर एस पी पथकाने शिस्तबद्ध संचलनातून पाहुण्यांना मानवंदना दिली. कार्यक्रमाच्या प्रारंभी म्हात्रेकर व म्हात्रे मॅडम आणि म्हात्रे सर व म्हात्रे मॅडम आणि विद्यार्थिनींनी अच्युतम केशवम या ईशस्तवनाबरोबरच सुमधुर अशा स्वागत पद्याने मान्यवरांचं स्वागत करण्यात आले. तसेच प्रमुख अतिथींचे शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ व सन्मानचिन्ह देऊन कार्यक्रमाचे अध्यक्ष तथा संस्थेचे सेक्रेटरी योगेंद्रभाई शहा यांनी यथोचित स्वागत केले. शाळेतील क्रीडा शिक्षक शरद कुंभार सर यांनी प्रमुख अतिथींचा परिचय देत दरवर्षी क्रीडा पारितोषिक वितरण समारंभासाठी विजेत्या स्पर्धकांना मेडल्स देणारे प्रमुख अतिथी डॉक्टर सचिन सुधीर देशमुख यांचाही परिचय करून देत कार्यक्रमाचे प्रास्ताविक सादर केले. शरद कुंभार सर यांनी आपल्या प्रास्ताविकेतून क्रीडा क्षेत्रात आपल्या शाळेतील विद्यार्थी, खेळाडू विद्यार्थी तालुका, जिल्हा आणि विभागीय स्तरावर चमकदार कामगिरी करत असून शाळेचे नाव उंचावत आहे. अशा खेळाडू विद्यार्थ्यांना प्रोत्साहन मिळावे, त्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप मिळावी म्हणूनच आपण जाहीरपणे क्रीडा पारितोषिक वितरण समारंभ घेत आहोत असे सांगितले. प्राची जाधव यांनी प्राथमिक विभागातील व क्रीडा शिक्षक शरद कुंभार सर यांनी माध्यमिक विभागातील पारितोषिके प्राप्त विद्यार्थ्यांची नावे जाहीर करत प्रमुख अतिथींना आपल्या शुभहस्ते विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र व मेडल्स देऊन सन्मानित करण्याची विनंती केली. प्रमुख पाहुण्यांच्या शुभहस्ते अतिशय दिमाखदार पद्धतीने विजेत्या स्पर्धक विद्यार्थ्यांना नाशिक ढोलच्या गजरात सन्मानित करत त्यांचं अभिनंदन केलंय. तसेच चॅम्पियन कुल मुले, तुफान कुल, चॅम्पियन कुल मुली, प्रगती कुल आणि उत्कृष्ट खेळाडू कुमारी कुमार ऋषी जोमा भस्मा, उत्कृष्ट खेळाडू कुमार कुमारी दीपिका जयवंत डुकरे यांचे विशेष कौतुक करत दोन्ही चॅम्पियन खेळाडूंना वैयक्तिक पाचशे रुपयांचा रोख पारितोषिक देऊन गौरवण्यात आले. त्याचबरोबर प्रमुख अतिथींनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना विद्यार्थ्यांनी कोणते क्षेत्र निवडले तरी त्या क्षेत्रात नेहमी सातत्य ठेवणे गरजेचे आहे. कोणत्या खेळात स्वतःला झोकून देत त्यातून आपली स्वतःची ओळख निर्माण करा असा मौलिक सल्ला देत आहाराविषयक मार्गदर्शनही त्यांनी केले.
संस्थेचे सेक्रेटरी योगेंद्रभाई शहा यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणातून सर्व विद्यार्थ्यांचे अभिनंदन करत मोलाचे मार्गदर्शन केले. सदर प्रसंगी संस्थेचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट अविनाशजी देशमुख, संस्थेच्या कार्याध्यक्ष शोभाताई देशमुख, संचालिका तथा प्राथमिक विद्या मंदिरच्या मुख्याध्यापिका सुलभा गायकवाड, रायगड जिल्हा कबड्डी संघाचे कर्णधार पद भूषवलेले व महाराष्ट्र संघात निवड झालेले दिनेश पाटील, शाळेच्या उपमुख्याध्यापिका पुजारी मॅडम, पर्यवेक्षक श्री मोळीक सर, प्राथमिकचे समन्वयक श्री कांबळे सर, शिक्षिका प्रतिनिधी सुवर्णा मोरे मॅडम, विद्यार्थी प्रतिनिधी व्यासपीठावर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अनिल बडेकर यांनी केले, तर आभार प्रदर्शन सुवर्णा मोरे मॅडम यांनी केले. संपूर्ण कार्यक्रमासाठी शिक्षकांचे व विद्यार्थ्यांचे महत्त्वपूर्ण योगदान लाभले. Maharashtra news bureau report.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.